यंत्र बिंत्र सगळे एकत्र आहे.
व्हॉट्सअपला आहे करा, तुम्हाला सगळी माहिती येईल ती, त्याच्यावर संपूर्ण माहिती बघा तुम्ही एकदा बघून मग करू.
कोणत्या नंबरला?
हे बोर्डवरचा नंबर. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर या ठिकाणी करू शकता. आता चिखल असलेल्या रानात देखील हे चालतंय, त्यामुळे तुमच्या पेरणी झालेल्या, वापसा झालेल्या किंवा बाकी रानांमध्ये हे एकदम आरामशीर चालतंय. कमीत कमी वेळेत तुम्ही जास्तीत जास्त रानाची कोळपणी या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी बनवले आहे. तर सिंगल कोळपे असतील, तीन कोळपे असतील, वेगवेगळे मॉडेल याच्यामध्ये उपलब्ध आहेत. पासा लहान मोठ्या लावून कोळपणी करू शकताय. दोन पासा, तीन पासा, तसेच हे सिंगल पासाच देखील आहे, तीन पासावाला देखील आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला भेट देऊन याचे लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती मिळेल. सिंगल कोळप असेल, डबल असेल, ट्रिपल असेल, सर्व प्रकारचे कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी बनवले जातात. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल.